सुदेश भोसले यांना आपण गायक म्हणून तो ओळखतो, त्याखेरीज ते अतिशय उत्तम मिमिक्री आर्टिस्ट आहेत हेही आपण जाणतो. परंतु त्यांच्याकडे आणखीन एक कला आणि ती म्हणजे ते अतिशय उत्तम चित्रकार आहेत, रेखाकार आहेत. त्यांनी शाळेमध्ये असताना पहा हे सगळे चित्र काढलेत आणि अतिशय हुबेहूब अशी ही चित्र दिसत आहेत आणि त्यांनी घरामध्ये उत्तमरित्या फ्रेम केली आहेत. बघा ही त्यांची कला. हे फक्त विनोद खन्नाचं त्यांनी पेन्सिल आणि इंकने काढलेलं आहे. सेवन्टी एटचं पेंटिंग चित्रकारिता दिसते ही. मग त्यामध्ये प्राण आहे, शत्रुघ्न सिन्हा आहे, मधुबाला आहे. म्हणजे इतकं डिटेल, विनोद मेहरा आहेत, इतकं डिटेल रेखाटन क्वचितच कोणाकडे पाहायला मिळतं. आणि मिमिक्री, गायन आणि आता हे चित्रकारिता एकदम मार्वलस असे आहेत सुदेश भोसले.